नमस्कार मित्रांनो, ही आपली 4 वर्ष पूर्ण NMK1 golden सीताफळाची बाग आहे आणि याला आपण आज बेसल डोस देत आहोत. एका झाडाला 900 ग्रॅम याप्रमाणे आपण खत देत आहोत. 900 ग्रॅम ते 1 किलो जवळपास खत देण्याचं काम चालू आहे. इथे आपल्या या 4 वर्ष पूर्ण झाडाला पाहू शकता 100 प्लस सेटिंग आहे. त्याच्यामुळं आपण 1 किलो एका झाडाला 1 किलो याप्रमाणे खत चालू आहे. तर आपण हे पाहू शकता, आपली बाग 4 वर्ष पूर्ण असलेली NMK1 golden बाग पाहू शकता कशा प्रकारे आहे आणि आपली ही सेटिंग पाहू शकता कशी आहे. एका झाडाला 80, 90, 100 प्लस सेटिंग आहे. तर ही अशा प्रकारे आपलं खत देण्याचं काम सुरू आहे. खड्डे पाडून आपण यात खत भरलेले आहे अशा प्रकारे आणि चालू आहे असे खत भरणे. एका झाडाला आपण 900 ग्रॅम ते 1 किलोच्या जवळपास खत देण्याचं काम सुरू आहे इथं अशा प्रकारे. अशा प्रकारे हे खड्डे पाडले आहेत आणि त्यामध्ये खत भरण्याचं काम सुरू आहे. यामध्ये आपण मिलान्स, SOP, MgSO4, MOP, SSP, DAP आणि 10-26-26 हे प्रमाण दिलेलं आहे. ते आपण व्हिडिओमध्ये कशा प्रकारे दिलं आहे ते यात दाखवतो, फोटो टाकतो आपण. तर या प्रकारे हे खत देण्याचं काम सुरू आहे. तर हे पाहू शकता कशा प्रकारे आपली झाडाची सेटिंग आहे. प्रत्येक झाडाला आपल्या 80, 90, 100 प्लस सेटिंग आहे. सध्या या प्रकारचे फळं झाले आहेत. 100 ग्रॅमच्या वरती फळे झाले आहेत, काही काही 150 ग्रॅम, 200 ग्रॅमच्या वर फळे झालेले आहेत. तर हे पाहू शकता आपण, हे आपलं सेटिंग या प्रकारे झालेलं आहे. हे आपली 4 वर्ष पूर्ण सीताफळाची बाग आहे. या प्रत्येक झाडाला आपल्याला यावर्षी चांगल्या प्रकारे सेटिंग झालेलं आहे. तर हे पाहू शकता आपली बाग कशा प्रकारे आहे. ही आपली सेटिंग याप्रमाणे झालेली आहे. तरी आपले एका शेतकऱ्याचा मॅसेज पण आला होता की बाबा 4 वर्ष झाडाला एवढी सेटिंग होत नाही, काहीतरी सांगू नका. तर आपण असं म्हणतच नाही की बाबा तुम्ही येऊ नका वगैरे. शेतकऱ्याला आपण सांगतो की तुम्ही शेतात या, बागेत या, बघा आणि मग सांगा. आता हे इथेच पाहू शकता कशा प्रकारे सेटिंग आहे, व्हिडिओमध्ये पाहू शकता.
प्रत्येक झाडाला 90 100 90 100 सेटिंग आहे. आपल्या झाडाला ॲव्हरेज 90 सेटिंग प्रत्येक झाडाला इथं आहे. तर आपण एक दुसरे एखादं झाड पाहू कशा प्रकारे सेटिंग आहे आपल्या झाडाला. हे पाहू शकता आपण कशा प्रकारे सेटिंग आहे. सध्या ह्या साईजची फळं झालेली आहेत आपल्या बागेत, 100-150 ग्रॅमची जवळपास. हे पाहू शकता आपली सेटिंग. तर या व्हिडिओमध्ये आपण छाटणीपासूनचे काय काय नियोजन केले होते याबद्दल, छाटणीपासूनचे आणि बेसल डोसपर्यंतचे काय काय खतं दिले वगैरे सगळे आपण ह्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, सांगणार आहे. या प्रकारे आपली सेटिंग झालेली आहे. सध्या 100+ सेटिंग यावेळेस आपल्या प्रत्येक झाडाला झालेली आहे. तर आपली ही 10 मेची छाटणी आहे आणि 15-16 मेला पहिले पाणी दिले होते. आणि त्याच्यानंतर मग हा आपला या वर्षीचा बहार चांगल्या प्रकारे आलेला आहे. तर हे आपण पाहू शकता कशा प्रकारे आपली बाग आहे ह्या वर्षी. ही अशी सेटिंग आहे सगळ्या झाडांना आपल्या. प्रत्येक झाड एकदम सेटिंगने पूर्ण परिपूर्ण झालेलं आहे यावर्षी. 4 वर्षी झाड पाहू शकता आपली ही. आणि खत देण्याचं काम चालू आहे इथे. आपण मधले गर्दी करणारे फाटे एकदम काढून टाकलेले आहेत, त्याच्यामुळं छाटणी करतानाच गर्दी कमी केलेली आहे. त्याच्यामुळं झाडात खोडावरती सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे पडत असल्यामुळं आता हे झाड आपण पाहू शकता कशा प्रकारे आहे. ते झाड पूर्ण आपण इथलं रिकाम केलेलं होतं. अशा प्रकारे इथनं पूर्ण हा फाटा काढून टाकला होता आपण. त्याच्यामुळे हे झाड पाहू शकता आपण कशा प्रकारे सूर्यप्रकाश खोडावरती पडतो. हे पण झाड पाहू शकता कशा प्रकारे आहे. आता ह्याचा आपण मधला फाटा इथला काढला होता. असे मधले फाटे, गर्दी करणारे फाट्यांची पूर्ण संख्या कमी केली होती आपण. प्रत्येक झाड आपले असेच आहे, गर्दी करणारे फाटे सगळे पूर्णच्या पूर्ण काढून टाकलेले आहेत. धन्यवाद.